मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेची उमेदवारी अखेर विद्यमान खासदार Sanjay Mandlik यांना आज जाहीर झाली आणि यानंतर खुद्द खासदार साहेब बोलण्यासाठी काय सांगाल, पहिली प्रतिक्रिया काय आहे?
पहिली प्रतिक्रिया म्हणजे महायुतीच्या सर्व प्रमुख नेत्यांचं व्यक्त करतो. आई करवीर निवासिनी आई महालक्ष्मीचा आशीर्वाद माझ्यावर आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा वारसा माझ्या घराण्यापासून माझ्यापर्यंत आलेला आहे. ही जनतासुद्धा राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांची वारसदार आहे. आम्ही शाहू महाराजांच्या विचारांची वारसदार असलेली जनता पुन्हा एकदा मलाच विजयी करतील हा ठाम विश्वास मला आहे. आपणच म्हणाला त्याप्रमाणे शिवसेना हा पक्ष या जिल्ह्यामध्ये रुजलेला आहे. शिवसेना आणि धनुष्यबाण हे नातं वेगळं करता येत नाही, असं कोल्हापूरकरांचं नातं शिवसेनेचं झालेलं आहे. आपण यावेळीसुद्धा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ज्या पद्धतीनं मागच्या वेळी आवाहन केलं गेलं होतं की कोल्हापूरमध्ये एकदा खासदार आम्हाला द्यावा शिवसेनेला, तर मागच्या वेळी कोल्हापूरकरांनी मला आणि पलीकडच्या बाजूला धैर्यशील मानेंना विजयी केलं. यावेळीसुद्धा मला आणि धैर्यशील मानेंना प्रचंड मताने कोल्हापूरकर विजयी करतील याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही.
गत निवडणुकीत आपलं ठरलं हा पॅटर्न होता, त्याच्या निवडणुकीत तेज पाटील असणार आहेत, नेमकं नेमकं आव्हान काय असणार आहे आपलं?
नेमकं आव्हान एवढंच आहे की कोल्हापूर जिल्हा हा थोडासा अजून प्रगतीपर कसा जाईल. मला कुठल्या व्यक्तींच्या आव्हान त्यांच्याबरोबर आव्हानसुद्धा मला उभा करायचं नाही. मला या निमित्तानं नम्रपणानं सांगायचं आहे, आम्ही निवडणुकीला उभा राहतो, निवडणुका जिंकतो, राजकारण म्हणून काम करत नाही. तर खऱ्या अर्थानं हा जिल्हा विकासात्मक दृष्टीनं पुढे गेला पाहिजे. या जिल्ह्यातल्या सर्व लोकांच्या अपेक्षा पूर्ण झाल्या पाहिजेत. त्यामध्ये शेतकरी असतील, माता भगिनी असतील, तरुण असतील, उद्योजक असतील, व्यापारी असतील, या सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण झाल्या पाहिजेत. यांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी मी लोकसभेत जातो आहे आणि निश्चितपणानं अधिक चांगलं काम मागच्या 5 वेळेपेक्षा अधिक ताकदीनं मी करेन याचा विश्वास मला आहे.
खरं तर गत निवडणुकीत आपलं लीड हे राहिलं होतं, यंदाच्या निवडणुकीत किती असणार आहे?
यंदाच्या निवडणुकीला भर यायचा आहे, पण मला असा विश्वास आहे की राज्यातलं उच्चांकी मतदान हे मला होईल.
तर आपण पाहिलं, हे होते विद्यमान खासदार Sanjay Mandlik यांनी सांगितलं आहे की राज्यात यंदाही मोठ्या मोठ्या मताधिक्यानं आपण विजय मिळवू असा विश्वास त्यांनी या निमित्तानं व्यक्त केला आहे. Mahesh Kamble, ETV Bharat, Kolhapur.